ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सानन्दमूर्वे सदा वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दं दक्षिणकेदार अनाथनाथं श्रीज्ञानोबादेवं शरणं प्रपद्ये. श्रीज्ञानोबादेवं शरणं प्रपद्ये.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू चिले महाराज की जय. सालाबादप्रमाणे चिले महाराजांची पालखी आपल्या सातारा शहरामध्ये बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता राजवाडा येथे येणार आहे. सदर पालखीचा मुक्काम आपल्या पोलीस करमणूक केंद्रामध्ये त्याच दिवशी राहणार असून संध्याकाळच्या वेळेला महाआरती होणार असून त्याचबरोबर महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर पालखी सोहळा हा कोल्हापूर जिल्ह्यातील जेऊर या गावापासून निघतो आणि मजल दर मजल करत हा पायी पालखी सोहळा मोरवे येथे सव्वीस जानेवारीला पोचत असतो. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पालखी साधारणतः तीन जिल्ह्यातून प्रवास करत असते. जशी आपल्या माऊलींची पालखी आहे ना, अगदीच त्याप्रमाणे पहिल्यांदा कोल्हापूर, नंतर येतं ते सांगली आणि त्यानंतर येतं ते सातारा. दत्तभक्तांचा प्रचंड जनसमुदाय, त्याचबरोबर वेगवेगळे चिले महाराजांचे वेगवेगळ्या गावातनं आलेले भक्त या पालखीमध्ये सहभागी होत असतात आणि चिले नामाचा गजर करत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर करत हा पायी पालखी सोहळा मजल दरमजल करत मोरवे येथे पोचत असतो. सव्वीस जानेवारी हा दिवस याच्यासाठी निवडलेला आहे कारण सव्वीस जानेवारीला चिले महाराजांचं आगमन आपल्या सातारा जिल्ह्यातील मोरवे या गावामध्ये झालं, म्हणून हा आगमन दिन म्हणून साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल मोरवे गावात काय आहे, तर मोरवे गाव ही एक महान अशी दत्तभूमी आहे आणि या दत्तभूमीमध्ये आपल्या केदारनाथला जसं मंदिर आहे ना, जसं शिखर आहे ना, त्याच पद्धतीचं इथं एक मोठं शिखर बांधण्यात आलेलं असून आता लवकरच या शिखराचा आणि या मंदिराचा कलशारोहण समारंभ यावर्षी होणार आहे. सर्व दत्त भक्तांना, सर्व चिले भक्तांना आपल्या सातारा चिले भक्त मंडळातर्फे असं आम्ही विनंती करतो की सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि या पालखी सोहळ्याचा आनंद द्विगुणित करून सगळ्यांनी पालखी सोहळा भव्य दिव्य प्रमाणात साजरा करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गेले अनेक वर्ष सातारा शहरामध्ये चिले महाराजांची पालखी ही बावीस जानेवारीला येत असते आणि बावीस जानेवारीला येत असताना या पालखीचं स्वागत सर्वप्रथम बोगदा या ठिकाणी केले जात होतं. पण आता गेले काही वर्षापासून राजवाडा बसस्टॉप या ठिकाणी या पालखीचे स्वागत केले जातं आणि स्वागत केल्यानंतर मिरवणुकीनं ही पालखी आपल्या पोलीस करमणूक केंद्रात जात असते. त्या ठिकाणी मुक्काम होतो. त्या ठिकाणी मुक्काम या ठिकाणी या पालखीचे चिले महाराजांची आरती होती आणि आरती झाल्यानंतर एक भोजन सर्वांना दिले जातं. त्यामुळं या पालखीचं सातारकरांना माहीत आहे की ही चिले महाराजांची पालखी ही साताऱ्यातून ही बावीस जानेवारीला येत असते आणि या चिले महाराजांच्या पालखीचं आगमन कोल्हापूरपासून होतं. कोल्हापूर, सांगली आणि सातारा आणि साताऱ्यानंतर मोरगाव या ठिकाणी ही पालखी सव्वीस जानेवारीला पोचत असते. तर आपण सर्वांनी या पालखीचा बोध बोध घेऊन किंवा दर्शन घेऊन आपण चिले महाराजांच्या चरणी आपला मस्तक टेकून आशीर्वाद घ्यावा ही मी सातारकरांना विनंती करतो आणि आपण सर्वजण यावं अशी परत एकदा सर्वांना विनंती करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु चिले महाराज की जय. तमाम सातारकरांना कळवण्यात फार आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे यंदाही बावीस जानेवारी रोजी आपल्या सर्व चिले भक्तांचा एक उत्साहाचा पर्वणीचा दिवस हा येत आहे आणि या प उत्साहाचा दिवसाचं कारण म्हणजे आपला चिले महाराजांचा पायी पालखी रथ सोहळा सातारा शहरात आगमन करतो आहे. या दिवसाची प्रतीक्षा सर्व चिले भक्तांना असते, तशीच प्रतीक्षा तमाम सातारकरांनाही असते. गेली सत्तावीस वर्ष हा पालखी पायी पालखी सोहळा सातारा शहरामध्ये येत असतो. श्री क्षेत्र जेऊर पैजारवाडी येथून दरमजल करत हा पायी पालखी सोहळा सातारा येथे येतो आणि तेथून पुढे सव्वीस जानेवारी रोजी तो मोरवे या तीर्थक्षेत्रावरती प्रस्थान करतो. या पायी पालखी सोहळ्याचं सांगण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की या रथ सोहळ्यामध्ये रथामध्ये पालखी विराजमान असते आणि त्या पालखीमध्ये पादुकांच्या रूपाने महाराज स्थानापन्न असतात. महाराजांचं दर्शन होणं ही खरं तर एक दुर्मिळ बाब म्हणावी अशीच आहे. त्यांचं संचारी कार्य आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच, परंतु या दर्शनासाठी महाराज आपल्या शहरामध्ये येतात ही शहरवासियांच्या दृष्टीनं फार मोठी लाभाची, कृपाशीर्वादाची बाब आहे. त्यामुळं या पालखी सोहळ्यासाठी आपण सर्व सातारकरांनी आवर्जून यावं, महाराजांचा कृपा आशीर्वाद आपण घ्यावा आणि या रथावरती जी काही चिन्ह कोरलेली आहे या चिन्हांचं दर्शन जरी झालं तरी माझा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल हा महाराजांचा शब्द गेली कित्येक वर्ष आपल्या सर्व चिले भक्तांना यशाचं फळ देत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी हे फळ चाखावं आणि बावीस जानेवारी रोजी सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. हा पालखी सोहळा अवघ्या आठ लोकांवरती सुरू झाला आणि आज तो हजारो लोकांच्या साक्षीनं मार्गक्रमण करत आहे. ही केवळ आणि केवळ चिले महाराजांची कृपा आणि चिले महाराजांचा आशीर्वादच आहे. जशी माऊली चाले इंद्रायणी काठी, तसे चिले महाराज माऊली चाले पंचगंगे काठी. जशी माऊली तीन जिल्ह्यातून चालते तशीच चिले माऊली सुद्धा आपल्या तीन जिल्ह्यातून मार्गक्रमण करते. ती जाते जेजुरीला, तशीच ही जाते पंचगंगेला. अशी अनेक साधर्म्य असलेला हा पायी पालखी रथ सोहळा आपणही या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आनंद द्विगुणित करावा हीच चिले महाराजांच्या चरणी सर्वांना प्रार्थना. नमस्कार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु चिले महाराज की जय. अवधूत.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.